तंग जे करण्यात आलेलं आहे, म्हणजे एकामेकासमोर खुन्नस देण्याचा जो प्रयत्न चालू आहे हा मी कधी बघितलेला नाही. कोण निवडून यावं कोण पडावं हे लोक ठरवतील, पण आपण आपला संयम बाळगला पाहिजे.
आपण ज्या ठिकाणी पाहिलं चिपळूणमध्ये मतदान सुरू आहे, पण गोवळकोटमध्ये काही वातावरण तंग आलं होतं. आपल्याबरोबर उमेदवार आहेत, सर काय सांगाल, काय नेमकं आलं होतं?
तर मी पहिली गोष्ट सांगेन की मी या वार्डाचं दहा वर्ष नेतृत्व केलं आहे. आज या चार वर्षाचा हा जो गॅप पडला आहे मध्यंतरी काळात, तेवढाच गॅप पडलेला आहे. या माझ्या कारकिर्दीमध्ये किंवा या माझ्या गोवळकोट रोडवर मी आल्यापासून मी ह्या गोवळकोट रोडचं जे वातावरण आहे ते कसं चांगलं राहील, इथले लोक कसे खेळीमेळीच्या वातावरणात राहतील या पद्धतीचं मी नेहमीच प्रयत्न केले आणि लोकही त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने आज बरी वीस वर्ष मी बघतोय एकामेकाच्या गळ्यात गळा घालून काम करत असतात. आज मला वाटतं हे माझं चौथं इलेक्शन असेल, पण मी ह्या पद्धतीचे इलेक्शन मी कधी पाहिलं नाही की
नेमकं काय झालं या पद्धतीचे इलेक्शन, नेमकं काय झालं, काय काय नेमकं आलं?
म्हणजे जे आज वातावरण तंग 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 जे करण्यात आलेलं आहे, म्हणजे एकामेकासमोर खुन्नस देण्याचा जो प्रयत्न चालू आहे तर हा मी कधी बघितलेला नाही. असतं वा आपण उभे उभं राहायचं असतं, निवडून यायचं असतं, निवडून येणाऱ्याला लोकं निवडून देतात, पाडणाऱ्याला पाडतात, तो लोकांचा अधिकार आहे. कोण निवडून यावं कोण पडावं हे लोक ठरवतील, पण आपण आपला संयम बाळगला पाहिजे. आपण आपल्या संयमाने आपल्या या वार्डातील जे वातावरण आहे ते चांगलं ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा पद्धतीने आपण एक्सायटेड होऊन कुणीही असल्या पद्धतीचं कोणतंही वातावरण या ठिकाणी खराब करण्याचा प्रयत्न करू नये, ही माझी कळकळीची सगळ्यांना विनंती राहील.
एकंदरीत असं समजतं की प्रांत आणि शादाब परकार ह्याच्यामध्ये काय शाब्दिक बाचा बाचाबाची झाली का?
खरं तर प्रांत साहेबांचं चांगलं नशीब की त्या टायमात कोणी व्हिडिओ वगैरे शूटिंग केलं नाही, पण जे आम्ही बघित तिथं जे ऐकू येत आहे की प्रांत साहेबांनी ज्या पद्धतीने जे बोललेत आता ते तेवढं आता राहू दे, जे सांगतील जे ज्याच्यावर घडलेला प्रसंग आहे तो सांगू शकतो ते.
काय बोलले नाही, काय नेमकं नाही मग तुम्ही आहात तुम्ही
तर ज्या पद्धतीने बोलले तसं बोलायला नको. त्याच्यावर मी उत्तर देताना त्यांना सहजपणे सांगितलं की साहेब तुम्ही खूप मोठ्या पदावर आहात, तुम्ही आमचे सेवक आहात, तुम्ही या I S I P S लोकं ही जनसेवेसाठी असतात, लोकांसाठी असतात, तुमच्यासारख्या माणसाने संयम बाळगला पाहिजे आणि त्यांनी आम्हाला मग सहकार्य केलं.
काय सांगा, एकंदरीत जे वातावरण बघताय काय वाटतं?
वातावरण तुम्ही बघता आहात, लोकांना एक लक्षात आलेलं आहे की आपल्याला आपला आपला उमेदवार कोण असावा, कसा असावा. आम्ही मी ज्या ठिकाणी एक एक चांगलं वातावरण करण्याचा प्रयत्न केला, लोक त्या हिशोबाने माझ्यावर खुश आहेत की हा माणूस कधी आपल्याला कधी त्रास पाच पैशाचा कोणाला त्रास दिलेला नाही. आपण या ठिकाणी एक चांगले संबंध ठेवलेले आहेत, त्यामुळे लोक आपल्याकडे नेस्त असतातच आणि आहेतच.
नागपूर खंडपीठाने आता निकाल दिला आहे की आता उद्या जी मतमोजणी होणार ती एकवीस तारखेला होणार आहे, काय सांगाल?
हे तर तांत्रिक बाब माझ्या थोडीशी अजून लक्षात आलेली नाही आहे, त्यामुळे त्यावर मी नेमकंच काही भाष्य करू शकत नाही.
पण तुम्हा उमेदवारांना हा त्रास नक्की होऊ शकतो ना?
हा त्रास हा होणारच, पण माझ्यासारख्या उमेदवाराला निश्चित त्रास नसेल, कारण मी संयमी आहे, शांत आहे, माझा आत्मा शांत आहे. मग काही वकवकलेलं नाही तिथं नगरपालिकेत जायला, किंवा मी मी गेलो नाही तर नगरपालिका ओस पडणार नाही आणि मी गेलो तर काही मोठं दिवा लागणार असं नाही आहे. सगळेच जायचं, मला काम करायचं आहे, तिथं काम करून जायचं तर शांततेने जायचं आणि जाणार.
आपण या ठिकाणी पाहिलं तर मला या ठिकाणी शांत जायचं आणि असं मत या ठिकाणी शोका कात्रे जे उमेदवार आहेत त्यांनी व्यक्त केलं. कॅमेरामॅन साई शेख निसार, NavaRashtra, चिपळूण.